काय म्हणता फिटनेस लवर, चला तर चालू करूया आजच्या ॲब्स वर्कआउटला. सुरुवात स्ट्रेचिंगपासून करणे गरजेचं आहे. थोडी स्ट्रेचिंग करायची, कारण त्यामुळे आपले अंग पूर्ण हलके होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील स्ट्रेचिंग करू शकता. प्रत्येक स्ट्रेचिंग प्रकारचे तुम्ही 3-3 सेट किंवा 1-1 मिनिटही करू शकता. स्ट्रेचिंग न करता तुम्ही कोणताही व्यायाम करू नये, अन्यथा दुखापत होण्याचे चान्सेस जादा आहेत. स्ट्रेचिंग झाली की वर्कआउट स्टार्ट करायचा. सगळ्यात आधी दोरउडीचे 200-200चे 3 सेट करावे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोरउड्या माराव्या. जास्त पाऊल उचलू नये, अन्यथा पायामध्ये दुखापत होण्याची शक्यता आहे. शक्यतो दोरीउड्या नॉनस्टॉप मारण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे ॲब्स दिसण्यास मदत होईल. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जॅकेट घालावे, अन्यथा काढून ठेवावे. जॅकेट घातले असेल तर वर्कआउट पूर्ण झाल्याशिवाय जॅकेट काढू नये, अन्यथा तुमचे फॅट बर्न होणार नाही. चालू करूया ॲब्स वर्कआउटला. पहिला व्यायाम आहे तो सिटअप. सर्वप्रथम जमिनीवर झोपावे, पाय जवळ करावे, त्यानंतर पाय न हलवता उठण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रकारे 20-20चे 3 सेट करावे. पहिल्यांदा होणार नाही, पण 10-10चे तरी सेट करावे. जर तुमचे पाय जास्तच हलत असेल तर भिंतीचा सपोर्ट घेऊन तुम्ही हा व्यायाम पूर्ण करावा. व्यायाम झाल्यानंतर 30 ते 40 सेकंद तुम्ही विश्रांती घ्यावी. विश्रांती घेऊन झाल्यानंतर तुम्ही लगेच दुसऱ्या प्रकारचा व्यायाम करण्यास सुरुवात करावी. हा व्यायाम खूप सोपा आहे. सर्वप्रथम जमिनीवर झोपावे, त्यानंतर हात सरळ करून पायाला टच करावे. कोणाचाही सपोर्ट न करता हा व्यायाम करावा, त्यामुळे याचे फायदे जास्तीत जास्त दिसून येतील. व्यायाम झाल्यानंतर 30 ते 40 सेकंद विश्रांती घ्यावी. विश्रांती घेऊन झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या प्रकारचा व्यायाम करावा. हा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला दोन्ही हात व दोन्ही पाय एकदम उचलावे लागणार आहेत.
यासाठी तुम्हाला ताकद जास्त लावावी लागेल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा व्यायाम करावा. व्यायाम झाल्यानंतर 30 ते 40 सेकंद विश्रांती घ्यावी. विश्रांती घेऊन झाल्यानंतर तुम्ही पुढचा व्यायामचा प्रकार करावा. हा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला आपले हात आपल्या कमरेच्या खाली घ्यावे लागतील. हाताचा सपोर्ट घेऊन तुम्ही पाऊल उचलावे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा व्यायाम करावा. हा व्यायाम केल्याने तुम्हाला अप्पर ॲब्स जास्तीत जास्त दिसतील. अप्पर ॲब्सचा वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही लोअर ॲब्सचा वर्कआउट करावा. लोअर ॲब्ससाठी तुम्ही जमिनीवर झोपून पाय वर खाली करावे. याचे तुम्हाला 50-50चे 3 सेट करावे. व्यायाम झाल्यानंतर 30 ते 40 सेकंद विश्रांती घ्यावी. त्यानंतर पुढचा व्यायामाला सुरुवात करावी. हा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला जमिनीवर झोपून हात दोन्हीकडे पसरावे. त्यानंतर आपले पाय डावीकडे व उजवीकडे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फिरवावे. याचे तुम्हाला 20-20चे 3 सेट करावे. हा व्यायाम दिसायला सोपा आहे पण थोडा अवघड आहे, लक्षपूर्वक करावे. लोअर ॲबचा शेवटचा व्यायाम खूप सोपा आहे. जमिनीवर हात टेकवावे व पाऊल पुढे मागे करावे. याचे तुम्हाला 50-50चे किंवा 100-100चे 3 सेट करावे. हा व्यायाम झाल्यानंतर आपण साईड ऑब्लिक ट्रेन करूया. साईड ऑब्लिक लवकरात लवकर दिसण्यासाठी तुम्हाला बायसिकल क्रंचेस जास्तीत जास्त मारावे लागतील. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही हा व्यायाम करावा. तुम्हाला या व्यायामचे 50-50चे 3 सेट किंवा 100-100चे 3 सेट करावे. जोपर्यंत तुम्ही साईड ऑब्लिक ट्रेन करणार नाही तोपर्यंत तुमचे सिक्स पॅक दिसणार नाही. व्यायाम झाल्यानंतर 30 ते 40 सेकंदाची विश्रांती घ्यावी व त्यानंतर दुसरा प्रकार चालू करावा. हा प्रकार खूप सोपा आहे. यासाठी तुम्हाला पाय हवेत ठेवून डावीकडे व उजवीकडे फिरावे. याचे देखील तुम्हाला 50-50चे किंवा 100-100चे 3 सेट मारावे लागतील. शेवटचा व्यायाम म्हणजे प्लँक. हा व्यायाम करण्यासाठी सर्वप्रथम श्वास आत घ्यावा व व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्लँक करावे. कमीत कमी 1 मिनिट ते जास्तीत जास्त मिनिट करण्याचा प्रयत्न करावा. व्यायाम झाल्यानंतर आपण आरशामध्ये जाऊन रिझल्ट बघावा. कोणते ॲब्स दिसालेत व कोणते नाही याकडे लक्षपूर्वक बघावे. शक्यतो अप्पर ॲब्स लगेच दिसतात व लोअर ॲब्स दिसत नाहीत. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त मेहनत करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.